हा आई बोल. अगं शंकरपाळ्या खातोय. शंकरपाळ्या कडक झाल्यात, कडक. अगं कडक म्हणजे छान, कडक, मस्त. दुपारच्या जेवणाला हेच होतं. फुलं होती. हा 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 पुलाव होता, पुलाव. द्या इकडे, मीच बोलते. हां हॅलो सासूबाई, सकाळी बटाट्याची भाजी केली होती, संध्याकाळी सोयाबीन करणार आहे. आणि अधेमध्ये तर काय चालूच असतं. आणि ह्यांच्या पण तब्येतीची काळजी घ्यावी लागते, म्हणून काय नेहमी नेहमी वेगवेगळे पदार्थ करते मी. चालेल मग ठेवू. जरा काय दोन थापा चांगले मारता येत नाही? बोलायचं जरा चांगलं चुंगलं. संध्याकाळच्या जेवणाला काय खाणार आहात? पुलाव चालेल.